आजरा नव्या वसाहत प्रश्नांना गुणवत्तापूर्ण परिपूर्णता देऊ. शहरातील सर्व कॉलनीतील रस्ते, गटारींचं काम ताबडतोब पूर्णत्वासाठी प्रयत्न करू. अन्याय निवारण समितीच्या प्रयत्नांमुळे आमदार आले भेटीला. कार्यसम्राट आमदार म्हणून ओळख असलेले आमदार प्रकाश आबिटकर आज आजरा तालुका दौऱ्यावर होते. गेले काही दिवस इथं महामार्ग, रस्ते आणि पाणी पुरवठा योजनेनं बेजार नागरिकांच्या प्रश्नांनी उचल घेतली असताना अन्याय निवारण समिती अध्यक्ष परशुराम बामणे भाऊजी यांच्या घरी त्यांनी चहापान घेतलं. आजरा अन्याय निवारण समितीच्या कार्यास शुभेच्छा देत मांडलेल्या प्रश्नांची दर्जायुक्त पूर्तता करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिल्याचं समिती अध्यक्ष श्री बामणे यांनी सांगितलं. आजरा शहरामधील Ravalnath colony, Shiv colony, ideal colony, Nevrekar कॉलनीतील बहुतांश रहिवासी यावेळी हजर होते. अन्याय निवारण समितीच्या प्रयत्नांमुळे आमदार भेटीला आल्यानं आपापल्या कॉलनीच्या समस्या मांडल्या. आमदार आबिटकर यांनी संबंधित कॉलनीतील सर्व अंतर्गत रस्ते आणि गटारी यांचं काम ताबडतोब आणि क्वालिटीनुसार केलं जाईल असं स्पष्ट केलं. श्री बामणे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. यावेळी अभिषेक शिंपी, विजय थोरवत, पांडुरंग सावरतकर, अनिल पाटील, अतुल पाटील, मेजर दिनकरराव जाधव, समितीचे गौरव देशपांडे, जितेंद्र भोसले, बाळासाहेब रक्ताडे, श्री ढोणुक्षे, उद्योजक रमेश गायंगडे, गजानन पारपोलकर, विश्वास हरेकर, सतीश बामणे, संग्राम तळेवाडीकर, विनोद मुरकुटे, संतोष भाटले, रणजित सरदेसाई आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.